शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तालुक्यातील निपाणी गावातील विष्णू रामविलास लाहोटी यांच्या शेत बांधावर जाऊन शेतकरी बांधव महिलांसोबत संवाद साधला. पेरणी झाल्याच्या एक महिन्यानंतर पाऊस नसल्यानं करपत आलेल्या शेतमालाची यावेळी त्यांनी पाहणी केली आहे. बी बियाणे, रासायनिक खते यांच्या दराची माहिती घेऊन वाढलेल्या दरांमुळे शेतकऱ्यांना होत असलेल्या त्रासाची माहिती घेतली. राज्य सरकार फसव्या घोषणा करत असून याचा लाभ स्थानिक पातळीवर आम्हाला मिळत नसल्याची खंत यावेळी शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडली. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात झालेल्या कर्जमाफीचा आम्हाला फायदा मिळाला. 2 लाखापर्यंत झालेली ही कर्जमाफी सर्वांपर्यंत पोहोचली, परंतु त्यानंतर आलेल्या महायुतीच्या सरकार आणि शेतकऱ्यांनी फसवणूक करत पीक विमा, शेतकरी अनुदान व दुष्काळ अनुदान असलेल्या नसल्याची कबुली यावेळी शेतकऱ्यांनी दिली आहे. रोजंदारीने शेतात कामासाठी आलेल्या एका महिलेसोबत शाळकरी मुलगा आलेला होता. त्याच्याशी संवाद साधत हा मुलगा शाळेत का जात नाही याची ठाकरे यांनी विचारपूस केली. आर्थिक हालाकीमुळे परिस्थिती प्रवेश घेता नाही आल्याची माहिती त्यांनी दिली. महिलेने दिली. शिवसेना मुलाच्या शिक्षणासाठी जबाबदार घेणार असल्याचा विश्वास उद्धव ठाकरे यांनी महिलेला दिला. याप्रसंगी शिवसेना नेते विनायक राऊत, अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, सचिव मिलिंद नार्वेकर, उपजिल्हाप्रमुख अशोक शिंदे, तालुका प्रमुख आनंद भालेकर व मनोज पेरे हे उपस्थित होते. Bureau report, AIN News, Sambhajinagar.